आपलं स्वागत आहे Satark24tas24 बातम्यामध्ये. आजची बातमी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील तेरखेडा या गावाची. तेरखेडा या गावामध्ये एका फटाके कारखान्यामध्ये भीषण स्फोट झालेला आहे. या दुर्घटनेत 6 ते 7 जण गंभीररित्या भाजले असून यांना तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालय येथे दाखल करण्यात आलेले आहे. त्यांच्यावरती उपचार सुरू आहे. परंतु ही आग कशाने लागली किंवा कोणत्या कारणामुळे लागली हे वेगवेगळ्या पद्धतीने सांगण्यात येत आहे. ज्यामध्ये मिळालेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांनी एका शेतातील बांध पेटवला होता, ज्यामुळे त्याच्या ठिणग्या उडून हे फटाके कारखान्यात आल्याने फटाक्याने स्फोट घेतला अशी माहितीही सांगण्यात येत आहे. काही म्हणतात उन्हामुळे हा स्फोट झाला, जो की फटाके वाळवण्यासाठी उन्हात ठेवले होते त्यामुळे हा स्फोट झालेला अशी प्राथमिक माहितीही सांगण्यात येत आहे. जो की यामुळे आगीने रौद्ररूप धारण केले आहे. यामध्ये जवळपास 200 फटाके कारखाने आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस व अग्निशमन दलाचे कर्मचारी तेथे दाखल झालेले आहेत व आग विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच शासकीय रुग्णालयामध्ये या 6 ते 7 जखमीवर उपचार सुरू आहेत. नेमकी आग कशामुळे लागली, काय कारण आहे, आम्ही आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचू. तोपर्यंत पाहत राहा आमच्या चॅनलला व अद्याप आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व या बातमीला शेअर करण्यास विसरू नका.
कोण आहेत नातेवाईक तुमचे?
Satark24 तास 24 बातम्या ब्युरो, मी osmanabad.
काय झालं आता मग त्यांना? काय झालं त्यांना?
भाग हाताला.
हां, कारखान्यामध्ये काय झालं होतं?
जाळ जाळ.